नमस्कार मंडळी, कसे काय? मस्त मजेत ना? तर फायनली तो दिवस आलेला आहे मंडळी आणि आम्ही सर्वजण चाललेलो आहोत दिव्या दिदीच्या लग्नासाठी वर्धाला, जे की नागपूरमध्ये येतं. तर मी अखिलेशच्या घरी आलेलो आहे. आमचं सर्व सामान पॅक करून झालेलं आहे आणि आमचा बारा ते तेरा तासांचा असा लाँग प्रवास आहे, म्हणून आम्ही देवाचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर सर्व सामान घराच्या बाहेर आणून ठेवलं आणि भरपूर लगेज आहे, वीस ते पंचवीस बॅग आहेत आपल्याजवळ. आणि त्याच्यामुळे आम्ही एक अर्टिगा कार आणि एक वॅगनर कार बुक केलेली आहे. आणि आता हे सर्व सामान आम्ही लोड करून चाललेलो आहोत व्ही टी स्टेशनला, कारण की आपली ट्रेन आहे. एका अर्टिगामध्ये सर्व सामान लोड केलं आणि वॅगनरमध्ये काका काकी आणि ताईला बसून दिलं. आणि आता बघता बघता बांद्रा सीलिंक पण आला. मंडळी, मी कारने सगळीकडे फिरलेलो आहे, पण मुंबई कारने कधी फिरलो नाही. तर बांद्रा सीलिंक पण मला पाहायला भेटला आणि त्याच्याशिवाय हा जो नवीन बनलेला अंडर वॉटर जो रस्ता आहे तो सुद्धा मला पाहायला भेटला. खूप मजा आली आहे ट्रॅव्हलमध्ये. आणि आता पोचलेलो आहोत व्ही टी स्टेशनला आणि ही इंग्रजांची कलाकारी त्यांच्या काळातली या बिल्डिंग बघून असं मस्त वाटतं एकदम जवळून पाहिल्यावरती. भले ती त्यांची कलाकारी असू दे, पण खूप सुंदर असं स्ट्रक्चर आहे, मस्त वाटतं पाहायला. मग आम्ही इथे गेल्यावरती कुली केला, कारण कुली आम्हाला करणं गरजेचं होतं. दोन कुली केले, सामान लोड केलं त्यांच्या ट्रॉलीवरती आणि चालले होते आमच्या प्लॅटफॉर्मवरती जिथे आमची ट्रेन लागून आहे. आणि आम्ही जसं लिफ्टमधून उतरलो, आमची ट्रेन समोरच होती आणि कोचसुद्धा आमचा समोरच होता. त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो, कारण की ट्रेनची क्लिनिंग चालू होती. ट्रेनची क्लिनिंग झाल्यानंतर आम्ही सर्वजण आतमध्ये आलो आणि फोटो पण काढला. आणि नंतर ट्रेन आपली बरोबर अगदी टायमामध्ये सुटलेली आहे. दुपारची ट्रेन होती आमची आणि आम्ही पोहोचणार उद्या पहाटे लगभग चार पाच वाजतील. त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला आणि जेवणाची वेळ झालेली, सोबत जेवण पण आणलेलं. तर मस्तपैकी मुगाची भाजी, बटाट्याची भाजी आणि पराठा असं आमचं जेवण झालं. आणि कसारा घाटाला संध्याकाळची वेळ पण झाली आणि कसारा घाट गेल्यानंतर अंधार पडला. बघता बघता रात्रसुद्धा झाली. आणि आता रात्र झाली म्हटल्यावरती मग आम्ही जेवणसुद्धा ऑर्डर केलं. मी पनीर चिल्ली आणि दाल खिचडी ऑर्डर केली आणि अखिलेशने थाली ऑर्डर केली. त्याच्यानंतर आम्ही झोपलो. पहाटे आपलं वर्धा जंक्शन हे फायनल डेस्टिनेशन आलं. आम्ही ऑलरेडी सर्व आमचं लगेज डोअर जर आधीच आणून ठेवलं, कारण की आपल्याला फटाफट उतरवायचं आहे, कारण की ट्रेन फक्त तीन मिनटं थांबते. सर्व सामान फटाफट उतरवलं. वर्धा जंक्शनचा असा मस्त इथे फोटो वगैरे काढला आम्ही. आणि अखिलेश मला इथले स्पेशल तरी पोहे खायला घेऊन गेला. तर मस्तपैकी गरमागरम चहा आणि तरी पोहेचा आम्ही आस्वाद घेतला आणि पुन्हा स्टेशनकडे आलो, कारण की आपल्याला डीमार्टला पण जायचं होतं. तर डीमार्ट तर आता एवढ्या पहाटे उघडणार नाही, त्याच्यामुळे आम्ही इथेच बराच वेळ वेट केला. आणि खूप मस्त असं इथलं रेल्वे स्टेशन आहे वर्धा जंक्शन. आम्ही आतमध्ये आलो. इथे ताई आणि काकींचा मोबाईल चार्जिंगला लावला आणि इथे थोडा वेट केला. आणि आपण मागवलेला आहे टेम्पो, ज्यातून आपलं सर्व सामान घरापर्यंत पोहोचवायचं आहे. तर आम्ही टेम्पोमध्ये बसलो, सर्व सामान लोड केलं आणि निघालो डीमार्टच्या दिशेने. डीमार्टला आलो आणि दहा वाजता डीमार्ट ओपन होतं. आपल्या मुंबईसारखं ट्वेंटी फोर बाय सेवन इथे ओपन नसतं. तर आम्ही पंधरा मिनटं आधी आलेलो, त्याच्यामुळे थांबायला लागलं. जसं की डीमार्ट उघडलं, आम्हीच पहिले कस्टमर होतो. गेलो, एवढं सर्व शॉपिंग केलं, एवढा मोठा त्याचा बिल बनला लांबच्या लांब. आणि आता सर्व सामान पुन्हा लोड करून आम्ही सर्वजण निघालो घराच्या दिशेने. फायनली मंडळी अखिलेशच्या गावच्या घरी पोहोचलेला आहोत. बघता आहात अखिलेशचा मिनी बंगलो.
सध्या घर अपूर्ण आहे, वरती सुद्धा वन प्लस नंतर बनणार आहे, परंतु खालची रूम सर्व रेडी आहे. तर खालच्या रूममध्ये हा मस्त असा हॉल आहे, मोठाच्या मोठा. तिथे आम्ही सर्व आमचे बॅग असेच ठेवून दिलेले आहेत, नंतर एक एक सेट करू. आणि आता घर तर तुम्हाला दाखवलं, आजूबाजूचा परिसर पण पाहून घ्या. असे प्लॉट आहेत आणि नवीनच प्लॉट आहेत, त्यामुळे घर पण कमी आहेत. आणि या साईडला कापसाची शेती आहे.
तर मंडळी, बारा तेरा तासांचा प्रवास केल्यानंतर मी पोहोचलेलो आहे अखिलेशच्या घरी, गावच्या घरी वर्धाला. आणि मी हा एक मिनी ब्लॉगच बनवला, कारण की मोठ्या ब्लॉगला, ट्रॅव्हल ब्लॉगला स्पेशली एवढा तुमचा रिस्पॉन्स येत नाही, त्याच्यामुळे मी हा मिनी ट्रॅव्हल ब्लॉग बनवला. आणि या संपूर्ण मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही बोरीवली ते वापी कसा एक प्रवास केला हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटलं. आणि त्याच्याशिवाय आता येणारे जे आपले पुढचे व्हिडिओ आहेत ते कधी शॉर्ट व्हिडिओ येतील आणि कधी लाँग व्हिडिओ येतील. मेन जे आपले हळदी आणि संगीतचे आणि लग्नाचे जे ब्लॉग आहेत ते तर फुल मोठे ब्लॉग येणार आहेत, त्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. पण अधेमध्ये कधी कुठे गेलो, अखिलेश कुठे घेऊन गेला मला त्याच्या गावामध्ये फिरवायला, दाखवायला काहीतरी, तर ते मिनी ब्लॉग बनतील आणि ते सर्व एक एक अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. संपूर्ण हे जो आहे माझ्यासाठी सगळंच काही नवीन आहे, इकडची भाषा, इकडचं राहणीमान, इकडचं वातावरण आणि लोकेशनसुद्धा. तर जसं जसं मी फिरत जाईन तसं तसं तुम्हालासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून फिरवेन. तर भेटूयात मंडळी पुढच्या एका मिनी ब्लॉग किंवा मोठ्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर नवीन असेल चॅनलवरती तर नक्कीच सबस्क्राईब करा.